नमस्कार, easy rangoli five one या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण खूपच सुंदर रांगोळी बघणार आहोत आणि तीही अतिशय कमी वेळात होणारी. तर आता हळदी कुंकू सुरू होतील तर तेव्हा देखील तुम्ही रांगोळी काढू शकतात. तर सुरुवातीला आपण चार ते चार ठिपके काढून घेतलेले आणि त्यांच्यावर अशा आपण रेषा काढून स्क्वेअर काढून घ्यायचे. तर आता चारही बाजूंनी म्हणजे असे चार स्क्वेअर आपले तयार होतात. आता त्यानंतर या चारही स्क्वेअरमध्ये आपल्याला अशा दोन उभ्या आणि दोन आडव्या रेषा काढून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकतात की आपण रेषा काढत आहोत. तर सर्व बाजूंनी आपल्याला सेम असंच करून घ्यायचं आहे. आता आजूबाजूला आपण चार स्क्वेअर काढले तसंच आपल्याला मध्ये देखील अशी चौकट काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पण आपण अशा दोन उभ्या आणि आडव्या रेषा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे पाच आपले स्क्वेअर तसे तयार होतात. त्याच्यानंतर प्रत्येक स्क्वेअरचं जे कोपऱ्याचं टोक आहे तिथून आपल्याला असा कळीसारखा आकार तयार करायचा आहे. आता सर्व बाजूंनी आपण असे आकार तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर मधला जो स्क्वेअर आहे त्याचे जे सगळ्या दोघी उभ्या रेषा आहेत त्या आपल्याला चारही बाजूंचे जे स्क्वेअर आहे त्यांच्या आडव्या रेषांना जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात की आपण ते जोडतोय. आणि ज्या आडव्या रेषा असतील मधल्या चौकटीचे ते आपल्याला चारही जे स्क्वेअर आपण काढलेले त्यांच्या उभ्या रेषांना आपल्याला जोडायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात की या पद्धतीने आपल्याला रेषा जोडायच्या आहेत आणि आता सर्व जवळजवळ रेषा आपल्या जोडून झालेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकतात की रांगोळी आपली फार कठीण दिसते, पण ती काढायला या पद्धतीने काढली तर ती खूपच सोपी आहे. आता ज्या मधल्या ज्या छोट्या छोट्या चौकट्या होत्या त्याच्यामध्ये मी मरून कलर भरून घेतलेला आहे. आता मी पिंक कलरने रांगोळी काढली होती म्हणून मी तो कलर भरला आहे आणि त्याला कलर कॉम्बिनेशनसाठी मी येल्लो कलर इकडे भरत आहे. तर संपूर्ण रांगोळीला आपल्याला कलर भरायचा नाही आहे, तर इकडे फक्त जे चौकट आहे त्यांना मी रंग भरून घेत आहे. आता ज्या उरलेल्या जागा आहेत आपल्या बाहेरच्या साईडला तिकडे मी ह्या पद्धतीने ठिपके ठेवून घेत आहे. सुरुवातीला मधल्या भागी आपण मोठा ठिपका ठेवायचा आणि त्यानंतर आजूबाजूला त्याच्या असे वरती तीन छोटे ठिपके आपल्याला ठेवायचे आणि त्यांना फक्त हलकंसं असं खेचून घ्यायचं आहे, म्हणजे एक छान असं आपलं छोटंसं फूल तयार होतं. आता त्यांच्यावरती मी अजून व्हाईट कलरचा ठिपका ठेवलेला आहे. आता रांगोळी आपली अशी पण छान दिसते आणि अजून उठावदार दिसायची असेल तर तिकडे आता जिकडे डार्क कलर भरलेला आहे तिकडे मी असे छोटे छोटे ठिपके ठेवून देत आहे आणि बघू शकतात तुम्ही आपली रांगोळी खूप सुंदर दिसते. यानी अशा पद्धतीने तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.